नमस्कार मैत्रिणींनो, रोज रोज नाश्त्याला काय बनवावं किंवा लहान मुलांना टिफिनला रोज काय द्यावं हा जर विचार तुमच्या समोर असेल तर आज आपण बनवणार आहोत झटपट आलू पराठा. अगदी ढाब्यावरती मिळतो तसा किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा आलू पराठा कमी साहित्यात आणि झटपट घरी कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता बघूया आलू पराठा कसा बनवतात ते. आलू पराठा बनवण्यासाठी इथे आपण 2 वाट्या कणिक घेतलेला आहे. आता यात थोडंसं मीठ टाकूया आणि थोडं थोडं पाणी करून आपण रोज चपात्यांना ज्या पद्धतीने पीठ मळतो ना त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. आपलं कणिक छानपैकी मऊसर असं मळून झालेलं आहे. हे बघा, आता आपल्याला पराठे करायला एक 10 ते 15 मिनटं ह्याला रेस्ट द्यावी लागेल. त्यासाठी आपण यावरती तेल टाकूया. तेलामुळे याला पापडी जमणार नाही आणि आपलं कणिक कडक होणार नाही. त्यानंतर तेल व्यवस्थित लागलं गेलं की यावरती झाकण ठेवून एक 10-15 मिनटं आपण साईडला ठेवून देऊ. तोवर पराठ्यांसाठी आपण एक मसाला तयार करू. त्यासाठी मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या, एक लसणाची गड्डी घेतली, 1 इंचभर आलं, 1 चमचा धणे आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. मीठ आणि मिरची तुमच्या अंदाजानुसार आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मिक्सरला लावून आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर बारीक कापून टाकलं तरी चालेल. आपलं वाटणही तयार झालेलं आहे. आता बटाट्याचं सारण बनवण्यासाठी आपण इथे 6 उकडलेले बटाटे घेतले, ते हाताने छानपैकी कुस्करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर किसणीने किसून घेतले तरी चालेल, पण बटाटे माझे इतके छान उकडलेले आहेत ना की ते हातानेच व्यवस्थितपणे बारीक होत आहे. आणि जर तुमच्याकडनं नसेल होत तर तुम्ही मॅशरनी बारीक केले तरी चालेल किंवा किसणीने किसून घेतले तरी चालेल. त्यानंतर आता यात आपण काही मसाले टाकूया. सर्वात प्रथम यात टाकूया चवीनुसार मीठ. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा आपण बारीक चिरून घेतला होता तो टाकून घेऊया. त्यानंतर आपण जे मिरचीचं वाटण तयार करून ठेवलं होतं ते टाकून घेऊया. आता यात टाकूया थोडीशी हळद, थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. आणि कधी कधी बटाटे बाधतात तर त्यामुळे थोडासा ओवा घेऊया, हातावर असं छानपैकी कुस्करून घेऊ आणि तो टाकून घेऊ. ओव्याने चवही छान लागते आणि बटाटे बाधतसुद्धा नाही, म्हणजे पराठे बाधतसुद्धा नाही खाल्ल्यानंतर. त्यानंतर आपण 1 चमचा आमचूर पावडर टाकून घेतली. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल ना तर तुम्ही थोडंसं लिंबू पिळून टाकलं ना तरी चालेल.
आता हे मिश्रण छानपैकी एकत्र झालं आणि यात थोडेसं जर बटाटे तुम्हाला वाटले ना जाड आहेत तर इथेही तुम्हाला कुस्करून घेता येईल. त्यानंतर या बटाट्यांच्या म्हणजे या बटाट्याच्या चटणीचे आपण गोळे तयार करून घेऊ, म्हणजे पराठे लाटताना सारखा सारखा आपला हात भरणार नाही. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचा पराठा बनवायचा आहे ना तेवढ्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेऊ. कणिक टिंब ठेवून जवळजवळ 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित हे मळून घेऊया आणि आता पराठे लाटण्यासाठी ह्याची एक लाटी तयार करून घेऊ, एक लाटी काढून घेऊया यातनं. हे बघा, तुम्हाला जेवढा मोठा पराठा बनवायचा आहे ना त्या पद्धतीने तुम्ही लाटी काढायची. आता पोलपाट लाटण्यावरती मी पीठ पुन्हा एकदा असं मळून घेतलं आणि कोरड्या पिठात टाकून थोडीशी एक लाटी लाटून घेऊया. त्यानंतर यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घेऊ. त्यानंतर आपण बटाट्याच्या चटणीचा जो गोळा तयार करून ठेवला होता ना तो ठेवून घेऊया आणि त्यानंतर सर्व कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या. हे वरचं एक्स्ट्रा आलेलं पीठ आहे ते काढून टाकायचं. त्यानंतर हाताने छानपैकी असं दाबून घ्यायचं. खूप जास्त प्रेस करायचं नाही, नाही तर चटणी बाहेर येईल. आणि आता आपण पराठा लाटून घेऊ. पराठा रोजच्या पोळीपेक्षा थोडासा जाडसर हवा, अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा. हे बघा, लाटतानाच तुम्हाला दिसत असेल सारण अगदी वरती आलेलं आहे, म्हणजे किती छानपैकी आपण सारण भरलेलं आहे. सारण पूर्णपणे कडेपर्यंत भरलं गेलेलं आहे. अजून एक मी तुम्हाला पराठा लाटून दाखवते, त्यानंतर मी तुम्हाला ते पराठे भाजून दाखवेल. हे बघा, एक गोळा तयार करून घेतला, लाटून घेतला. त्यानंतर थोडंसं तेल लावलं, त्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घेतलं. त्यानंतर बटाट्याचं सारण भरलं आणि ते चारी बाजूंनी व्यवस्थित पॅक करून घेतलं. वरचा जो गोळा त्या पिठा कणकेचा निघाला तो साईडला काढून ठेवला. हलक्या हाताने त्याला दाबून घेतलं आणि आता ते व्यवस्थित लाटून घेऊया. पराठा लाटताना चपातीपेक्षा थोडासा जाडसर ठेवायचा, चपाती इतका पातळ करायचा नाही. आणि लाटताना बघा तुम्हाला दिसतच असेल सारण किती व्यवस्थित भरलं गेलेलं आहे, अगदी वरपर्यंत लगेच लाटताना तुम्हाला दिसतंय. आता एक तवा तापत ठेवलेला आहे. मग जवळ साधा तवा होता, तुम्ही जर एखाद्या नॉनस्टिकी पॅनमध्ये भाजत असाल तर वरून तेल टाकायची गरज नाही, पण मग जवळ साधा तवा होता ना म्हणून मी वरतून तेल लावून घेतलं, कारण सारण इतकं भरलेलं आहे तर ते तव्याला चिकटेल म्हणून मी तेल लावून घेतलं. आणि आता हे पराठे आपण भाजून घेऊया. पराठा टाकल्यानंतर चारी बाजूंनी तुम्हाला तेल हवं असेल तर तेल सोडा, तूप हवं असेल तर तूप सोडा. हे आणि एका बाजूने व्यवस्थित भाजला की मगच तो दुसऱ्या बाजूने पलटी मारायचा. चपातीसारखा 2-3 वेळा आलटी पलटी करायचा नाही, नाहीतर मग पराठा फुटण्याची भीती असते सारण जर जास्त असेल तर. आपला पराठा भाजला गेला आहे, आता दुसरा पण टाकून घेऊया आणि तो सुद्धा भाजून घेऊया. पुन्हा कडेने मी तेल सोडलं थोडंसं. पराठा म्हटलं ना की त्याला तेल तूप जरा जास्तच लागतं, त्याशिवाय पराठ्याची मजा येत नाही. आणि बघा दिसायला किती छान दिसतोय आणि सारण अगदी वरती दिसतंय, म्हणजे भरपूर टम्म असं सारण आपण भरलेलं होतं. अशा पद्धतीने आपण सर्व पराठे बनवून घेऊया. आता बघा जवळून तुम्हाला दाखवते किती छानपैकी भाजला गेलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे पराठे नक्की घरी करून बघा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आपला झटपट रेस्टॉरंट स्टाईल किंवा dhaba style aloo paratha तयार झालेला आहे, तोही अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत. हे पराठे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे आणि अगदी मऊसर असे आपले पराठे तयार झालेले आहेत. आणि बघा दिसायलाही किती अप्रतिम दिसत आहे, छानपैकी भाजलेही गेलेले आहेत. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपी बरोबर, अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.